Ready, start. महोदय, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. परिच्छेद. आपल्या विभागातील काही रस्त्यांवर दगड आणि विटांचे ढिगारे पडलेले असून त्यामुळे रहदारीस अडथळा येतो. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून सतत येत असतात. या तक्रारी दूर करण्यासाठी त्वरित कारवाई करण्यात यावी, असे आपणास कळविण्याचा आदेश मला आयुक्त महानगरपालिका यांनी दिला आहे. आपल्या विभागातील रस्त्यांवर व पदपथांवर जे दगड विटांचे ढिगारे पडलेले आहेत, ते सफाई खात्याच्या सहाय्यक मुख्य पर्यवेक्षकाबरोबर संपर्क साधून त्वरित हलविण्यात यावेत. या बाबतीत नेमके ठिकाण दर्शविणे शक्य असेल तर त्यांना तसे ते कळविण्याची व्यवस्था करण्यात यावी. अशा प्रकारच्या दगड विटांच्या ढिगाऱ्यांची परिरक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांना माहिती असो किंवा नसो, ते सर्व ढिगारे कोणत्याही परिस्थितीत आणि प्रसंगी जास्त वाहनांचा वापर करून हलविण्यात यावेत. येत्या 24 तासामध्ये ही कार्यवाही पार पाडावी, अशी सूचना सहाय्यक मुख्य पर्यवेक्षकांना देण्यात यावी. परिच्छेद. रहदारीचे रस्ते, पूल आणि विभागातील महत्त्वाच्या जागा या ठिकाणी अनधिकृतपणे राहणाऱ्याविरुद्ध दररोज कारवाई करावी. अशा जागी महापालिकेचे अवजड सामान रचून ठेवण्याची शक्यता अजमावून पहावी व या कारवाईची रीतसर नोंद केली जावी. मागील महिन्यात देणगीदाखल मिळालेली वाहने या कामासाठी वापरावीत. पादचाऱ्यांची फार मोठी रहदारी असणारे पदपथ, विविध नाक्यांजवळचे पदपथ आणि रेल्वे स्थानकाजवळचे पदपथ यांची देखील विभाग अधिकाऱ्यांनी अग्रक्रमाने करावी. परिच्छेद. रस्त्यांवर किंवा पदपथावर खणले जाणारे खड्डे बुजवून पुन्हा ते समतल करण्यात यावेत. याबाबत दिरंगाई झाली तर मुख्य पर्यवेक्षकांना जबाबदार धरून त्यांची वेतनवाढ एक वर्षासाठी रोखावी. यापुढे आपल्या विभागात रहदारीच्या संदर्भात आयुक्तांकडे किंवा नगरसेवकांकडे तक्रार करण्याचा प्रसंग नागरिकांवर येणार नाही, या दृष्टीने सर्व प्रकारची दक्षता निश्चितपणे घेतली जाईल अशी अपेक्षा आहे. तशा सूचना देखील संबंधितांना देण्यात याव्यात. कळावे. आपला विश्वासू.